याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय, बाळासाहेबांचे वाक्य उच्चारलं होतं. मग असा शिवसैनिक का गायावाया करतो आणि कशासाठी, कोणाच्या वळचणीला जायचं? जर आम्हाला स्थानिक कोअर कमिटीकडून एका पक्षाच्या खासदाराला अशा पद्धतीनं म्हटलं जात असेल की नाही आता ते युती होणं शक्य नाहीये, तर आपली शिवसेना जी तुमच्या सर्व शिवसैनिकांनी वाढवलेली आहे, त्या शिवसेनेनं केवळ एका पक्षाचं ऐकायचं म्हणून आम्ही त्यांच्यानुसार मतं मागायची आणि त्यांच्यानुसार युती आणि जागा पदरात पाडून घ्यायची, हे कोणी सांगितलं?
आमच्या चर्चेअंती जे काही घडलं, ती प्रक्रिया काय झाली हे मी तुम्हाला सांगितलं. आणि म्हणूनच शिवसैनिक जागा होऊन दोन तासामध्ये जवळपास सत्तरच्या वर आम्ही जाग अर्ज दाखल केले. कदाचित एक दिवस अगोदर ही संधी मला मिळाली असती तर शंभरी पार झाली असती.
याचा अर्थ गाफील ठेवलं ना पण अप्पा, तुम्हाला बैठकाला बोलून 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 गाफील ठेवलं आणि आप्पांनी विश्वास, आणि शिवसैनिकाचा प्रॉब्लेम काय, विश्वास ठेवायचा आणि मग स्वाभिमान जागा करायच्या वेळी बाकीने आपल्याला जागेवरनं बाहेर काढलेला असं अशी परिस्थिती निर्माण झाली.